आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मला सांगायला खूप अभिमान वाटतो की एकदा अशी अवस्था होती की दोन हजार चौदाला मी संघर्ष यात्रा काढली होती. त्या संघर्ष यात्रेच्या वेळेला मी काय केलं होतं, रस्ते दाखवा म्हणून मी कंदील मोर्चा काढला होता. आता मी म्हणतोय की आता कंदील घ्या आणि खड्डे दाखवा म्हणून तुम्ही कंदील मोर्चा काढा, कारण हेच गरजेचं होतं. धामणीच्या धरणावरती तिरडी मोर्चा मी काढला होता. निष्लपच्या प्रकल्पाच्या काम रखडल्याबद्दल संताप तिथं व्यक्त केला होता. त्याच वेळेला त्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या झापाचवाडीच्या प्रकल्पाबद्दल सुद्धा सरकारच्या विरोधात प्रचंड अशा पद्धतीचा आक्षेप नोंदवला होता. सगळ्याची सगळी कामं पूर्ण झाली. सोनवडे शिवडाव घाटाचं काम सुद्धा आम्ही आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण केलं. दोन हजार एकोणीसला त्या सगळ्या कामाच्या परवानग्या घेऊन ज्यावेळेला प्रत्यक्षात सुरू करायला आम्ही काम गेलो, त्या सगळ्या काम सुरू करताना मात्र तांत्रिक बाबीमुळं साडेसहाशे कोटी रुपये मंजूर केलं, सगळ्या परवानगी घेतल्या, पण त्याची ग्रेड बसत नसल्यामुळं पीडब्ल्यूडीच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी फेर सर्वे करायला म्हणून सांगितलं, करायला पाहिजे म्हणून सांगितलं. त्या सगळ्या फेर सर्वेच्या प्रक्रिया पूर्ण केल्या, एन्व्हायरमेंट क्लिअरन्सची प्रस्ताव फाईल झाला आणि आता काल पहिल्या टप्प्यातलं काम सुद्धा सुरू झालं. म्हणजे काम कुठलंही शिल्लक ठेवायचं नाही आणि ते सगळ्याच्या सगळ्या लोकांच्या विकासासाठी करायचं, अशा सगळ्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातलं काम आपण करायला निघालोय. पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही काय करतोय म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. या राधानगरी विधानसभा मतदारसंघामधल्या मूलभूत सगळ्या गरजांच्यासाठी अत्यंत चांगलं काम केल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये ज्या गोष्टींची गरज आमच्या सगळ्यांच्यासाठी आहे त्यातल्या तीन गोष्टी करण्यासाठी आपण निश्चितपणे भर करतोय. त्यातला पहिला मुद्दा आहे राधानगरीचं पर्यटन प्राधिकरण जे आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं. दाजीपूर अभयारण्य, राधानगरीचं धरण, काळाबावडीचं धरण, निसर्ग संपन्न असणारा आमचा सगळा राधानगरी तालुका आणि त्या राधानगरी तालुक्याच्या निमित्तानं जागतिक सगळ्या वारसा असणाऱ्या अनेक दुर्मिळ वनस्पतींचा खजिना असणारं आमचं सगळं अभयारण्य जे आहे त्या परिसराला पर्यटन प्राधिकरणाच्या निमित्तानं जगाच्या नकाशावर नेऊन बघता बघता पर्यटनाच्या प्रचंड संधी करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पर्यटन प्राधिकरणाची घोषणा झाली. प्रत्यक्ष कार्यवाही करण्याच्या बद्दल पुढच्या टप्प्यामध्ये काम केल्यानंतर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, आजचा सगळा जगातला पर्यटक उद्या फक्त आणि फक्त आमच्या राधानगरीत येईल. एवढं चांगलं काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्याकडे मत मागतो. दुसरं काम असं आहे, एका बाजूला भुदरगड किल्ला आणि राधानगरी पलीकडचा रांगणा किल्ला, या दोन किल्ल्यांचं सौंदर्य इतकं सुंदर आहे की ज्या दोन किल्ल्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये तर सुद्धा दुर्ग पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जगातले सगळे पर्यटक येतील, इतकं सुंदर असं काम आम्ही सगळेजण करतो.
रांगणा किल्ल्यावरती विशेष मला तुम्हाला सांगायला असं वाट मला निश्चितपणे आवडेल, रांगणा किल्ल्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन अशा सगळ्या टेक्निकली एक्सपर्टची जी आम्ही टीम तयार केली पुढच्या टप्प्यामध्ये रांगणा किल्ल्यावरती इतक्या चांगल्या पद्धतीनं अप्रतिम सौंदर्य ह्या जगातल्या सगळ्यात आकाश गंगा जी आहे ती आकाशगंगा आपल्याला दिसेल अशी परिस्थिती आहे. ती आकाशगंगा अशी आहे की तिथं प्रत्यक्षामध्ये पुढच्या पंचवीस एक किलोमीटरच्या परिसरामध्ये कुठंच लाईट नाही. त्यामुळे तिथं बसलेल्या माणसाला रात्री अकरा वाजल्यानंतर जे काही संपूर्ण सगळं आकाश अगदी निरभ्र दिसतोय, त्या निरभ्र आकाशामध्ये जाणारे तारे, पडणाऱ्या उल्का, त्याच्यानंतर तो उपग्रह जे चालले हे सगळे इतकं दिसते की ते बघायला जगातले लोक येतील. इतकं चांगलं पर्यटन आम्ही रांगण्यावरती करतोय, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला निवडून द्यावं अशा पद्धतीची विनंती करतोय. या सगळ्यांच्या बरोबर पलीकडच्या बाजूला असणारा किटवडे, आज सरपणाला धरण झालं, पाण्याचा प्रश्न सुटला, पण महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून किटवड्याची ओळख केली जाते. त्या महाराष्ट्राच्या चेरापुंजीमध्ये सुद्धा लोकांनी फक्त पाऊस बघायला यावं, पाऊस बघायला यावं, इतका प्रचंड पाऊस पडणाऱ्या किटवड्याच्या निमित्तानं आजरा तालुक्यामध्ये सुद्धा पर्यटनाच्या ज्या काही प्रचंड संधी आहेत, मग ते चाळोबा असेल, चाळोबाच्या निमित्तानं असणारा तो परिसरातला एकूण सगळा विकसित करण्याचं काम असेल, हत्तीचं एकूण असणारा घाटकडवाडीतलं वास्तव बघितल्यानंतर हत्ती कॅम्पचा सुद्धा तिथं जे काही आम्ही नियोजन केल्याने गावकऱ्यांची संमती घेतली आहे, त्या माध्यमातून तिथलं काम बघता बघता इतकं वाढेल की पर्यटनाच्या संधी, रोजगाराच्या संधी, वेगवेगळ्या पद्धतीच्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या नवनवीन कल्पनांच्या माध्यमातून जगातल्या माणसाने आमच्या राधानगरीत यावं अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत अशा पद्धतीची विनंती करतो. आरोप प्रत्यारोपांच्या सगळ्या फेरीपेक्षा सुद्धा काम आणि लोकांच्या विकासाचं व्हिजन घेऊन आपण सगळेजण निघालो. या सगळ्या विकासाच्या व्हिजनच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं चाललेलं गतिमान काम जे आहे त्या सगळ्या कामांना पुढच्या आठ दिवसांमध्ये अंतिम अशा पद्धतीच्या निश्चितपणानं षटकार मारण्यासाठी तमाम सगळ्या कोल्हापूरकरांनी आपल्या कुटुंबियांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, आपल्या गावकऱ्यांना सगळ्यांना सांगावं, सगळ्यांना बोलावं आणि आम्हा सर्वांना भरभरून आशीर्वाद द्यावे अशा पद्धतीची विनंती करतो.